नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा आमोशा भंडारा जत शहरात प्रथमच सुरू करण्यात आला आहे. जत शहरातील पत्रकार नगर परिसरामध्ये भंडारा उत्सव सुरू करण्यात आला आहे. पहिल्याच भंडारा उत्सवाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, माजी बाजार समिती सभापती व राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार, भाजपा नेते पापा कुंभार, सुप्रसिद्ध उद्योजक व आदर्श शेतकरी शशिकांत काळगीमालक, घोरपडीचे सरपंच नितीन कांबळे, श्रीकृष्ण पाटील, जत सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाश देवकुळे, मोहनराव माने पाटील, राजेंद्र आरळी, सहदेव माळीसर, सुप्रसिद्ध साहित्यिक व पत्रकार मच्छिंद्र ऐनापुरे, ज्येष्ठ पत्रकार विजयराव नाईक, पत्रकार सोमनिंग कोळी, अमर कोळी, जॉकेश आदाटे, इंजिनियर राहुल घोडके, युवा नेते संतोष देवकर, उत्तम दिवेकर, राम देवकुळे सर, बाजियांना केंगार, प्रवीण गडदे यांच्यासह परिसरातील असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. च्या संयोजनामध्ये श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, संत निरंकारी मंडळाचे संभाजी साळे महाराज, बाळूमामा भक्त पिंटू मोरे, निलेश सावळगी, सुनील एकुंडे, निरंजन मिठारी यांचा मोठा सहभाग होता.
माझी माझ्यापाशी म्हणले म्हणजे बुडद्या तू काय सांगतो, जा म्हणजे लय शहाणा आहे. ही महाराज आपला हात बरोबर होतं, म्हणलं आता काय करावं. दृष्टांत आपला सिद्धांत काय आहे, नथ त्या मातेची पडली त्या मातेजवळ, आरसा त्या मातेचा, घर त्या मातेचं, फक्त दाखवायचं काम कोणाचं आहे तर ते संताचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला एकाग्रता होणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की काय करणार आहे ह्याच्यापेक्षा एखादं काम करत असताना आताची मुलं जर बघितली, माणसं बघितली, लहानाचं मोठं, नेत्राचा दिवा, हाताचा पणा, तळ हाताच्या फोडावर माणूस मरणार शंभर टक्के आहे. तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तम जीव रे कीर्ती मागे. ह्या देहाचा आणि आत्माचा काडी मात्र संबंध नाही. जवळपर्यंत आहे. कोरोना काळ बघितलाय, बाबा सीट बघितलाय कोरोना काळ आपण पाटील साहेब बघितलाय, सगळ्यांनी कोरोना काळ बघितलाय, कोरोनामध्ये माणसं बघितलेत, माणसं माणसाला खात नाहीत. हे सगळे कमवलेलं तुका म्हणे एक मरणाची स्थळी उत्तमची उरे कीर्ती मागे. ह्या संसार सागरातून तुम्हाला मला तरुण जायचं असेल तर आध्यात्मिक ज्ञानाची गरज असणं गरजेचं आहे. खरोखर एक चांगला उपक्रम जतमध्ये मला बघितलं तर एक चांगला उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम तुम्ही दिनराज सर तुम्ही राबवताय आणि चांगला ह्या मुलांना आता येणाऱ्या मुलांच्यामध्ये ह्या मोबाईलमधून जर बाहेर काढत असेल, याच्यामधून जर समजा प्रत्येक माणूस मोबाईलमधून बघ नाही, एकदा मोबाईल उघडला, इंस्टाग्राम उघडला, कुणीकडे चालले, काय चालले, भाजीत मीठ पडले का, चटणी पडले का, कोण घरातून काय उचलले, काही कळत नाही. ह्या देहाचा आणि आत्म्याचा काडी मात्र संबंध नाही. हा ध्येय कसा आहे तुम्हाला मला सहज भेटलाय आणि ह्या ध्येयाचा जर तुम्हाला मला उद्धार करून घ्यायचा असेल तर संतांची संगत करणं गरजेचं आहे. ह्या देहाचा आणि आत्म्याचा संबंध कसा नाही हे तुम्हाला सांगतो. एकदा मी सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रमाला गेल्यानंतर एक भक्त होते पाटील साहेब, सकाळ सकाळ सरकार सकाळ सकाळची वेळ होती, रात्री मुक्कामाला गेलो होतो. रात्री ज्यावेळी पाऊस पडला आणि सकाळी वडाला पाणी आलं. पाणी आल्यानंतर म्हटलं आता काय करावं, म्हटल्यानंतर सकाळी भक्त म्हटलं बाबा माझ्या घराला नाश्ता करायला पाहिजे, नाश्ता करायला पाहिजे. म्हटलं दादा तुझं घर कुठं आहे? म्हटलं गावाच्या बाहेर आहे, पण तुमची गाडी काय जात नाही, तुमची गाडी लावायला लागते, माझ्या मोटरसायकलवर तुम्हाला लागते. मतलब महाराज म्हटल्यानंतर चार माणसं संगत येणार, त्यांच्या चार गाड्या, माझ्या चार गाड्या, मोटरसायकलवर सगळेजण गाडीवर बसलो आणि त्या घराला निघालो. गावात जात असताना गाडीवरून निघत असताना गावाच्या बाहेर एक मशानभूमी होती. त्या मशानभूमीपाशी एक गावातला कोणतरी सावकार मेला होता. त्या सावकारच्या मातीसाठी कमीत कमी दोन तीन हजार लोक तिथे जमले. आता त्या गर्दीत आता माझं काय आष्टी, मोहोळ तालुक्यात आष्टी म्हणून गाव आहे आणि तिथं काही संबंध नाही, काय नाही. सकाळी आठ वाजता नाश्ता करायला जायचं होतं, बावळा शिवण्यासाठी लोक वाट बघत बसली होती आणि तेवढ्यात आता जात असताना ती रस्त्याच्या मध्ये मध्यभागी ती मशानभूमी होती आणि त्या मध्यभागी असल्यामुळे त्या कडला इकडं तिकडं माणसं डोक्याला हात लावून अशी कशी कशी बसली होती बसली होती. तेवढ्यात माझी गाडी गेली. मी म्हटलं बाबा गाडी थांबव, गाडी थांबव, गाडी थांबवलं. पुढल्या माणसाने गाडी थांबवली. अरे म्हटलं माणसं पुढं बसले, त्या लोकांना बसलेल्या माणसाला उठून जाणं बरोबर नाही, लोक म्हणतील महाराज काय एडबिड झाले का काय, असं होईल. म्हटलं तर थांब, म्हटलं गाडीवरून उतरतो, चालत जाऊ म्हणून सांगितलं त्याला. त्या गाडीवरून उतरलो, गाडीवरून उतरल्या उतरल्या धरपत त्यात बसलेला एक माणूस पळत पळत माझ्याकडे आला आणि आल्यावर माणसा माझ्या पडशी हातालाच धरलं गच. म्हटलं चला चला लवकर. म्हटलं म्हणलं कुठं, ते मातेला हात लावा ना. आता काय करा म्हणलं, अवघड झालं का, तर मातेला हात लावा म्हटलं तर माझा काय संबंध नाही. मी म्हटलं थोडं विचार करत बसलो, मला काय समजेना सूचना असं झालं. दोन पाच दहा मिनिट गेले, आता काय करावं, आता हे असं झालं म्हटलं तर माझं त्या माणसाची ओळख पण नाही आणि पाळख पण नाही. हे बाबा तर म्हणजे डायरेक्ट चला मातेला हात लावाला. मातेला हात लावा म्हटल्यानंतर मी पडशी हात धरला, त्याने हाताला धरलं. आता मला थोडं हसू आवरलं नाही. आता मेलेल्या माणसाच्या ठिकाणी हसणं म्हणजे जरा चुकीचंच वाटतंय. मी आपलं एक टायल होता ते जरा घेतला असताना जरा हस हसू हसण्याचा प्रयत्न केला, हसण्याचा प्रयत्न केला, लगेच बसलेली माणसं उठली, महाराज रडायला लागलं म्हणजे. महाराज रडायला लागलं म्हणजे महाराज रडायला म्हटल्यानंतर लगेच दोघा तिघांना धरलं मला आणि त्या मातीपाशी नेलं. मातीपाशी नेलं म्हणजे मातीला हात लावा. आता एक कापड असा होता तो हातात काढलं, असं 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 सावरलं. सावरल्यानंतर दोन मिनिट बाजूला होते तर पुढे कावळा आला आणि चट दिसते कावळा निवत ठेवला. अरे म्हणले ह्या महाराज मुळे कावळा थांबला होता. दोन मिनिटांनंतर बाहेर आलो, परत लोक विचार लागली मला, म्हटले महाराज तुमचं आणि त्यांचं कसं काय एवढी ओळख? मी आपलं तोंडात कापड काय काढलो नाही, डोळ्यातनं पाणी आलं, हसू हसून डोळ्यातनं पाणी येतं माहिती आहे का तुम्हाला? जास्त आनंद झाला की असलं की माणसं डोळ्यातनं पाणी येतं, ते डोळ्यातनं पाणी यायला लागलं. पाणी येत असताना सगळे लोक तोंडात बघायला लागले, एवढं कसं काय महाराजचं प्रेम रे बाबा, ले बाबा, एवढं एवढं ले माणसं कमवले बघा माणसाने या. आता हे सगळं बोलताना मी ऐकायला लागलो, हसायला लागलो, डोळ्यातनं पाणी यायला लागलं. पाणी येत असताना थोडंसं कापड काय काढायला मी काय तयार नाही. तेवढ्यामध्ये दोन मिनिटाचा कालावधी निघून गेला. कावळाने.